बसा.
घराच्या बाहेर जरा काम आहे तुझ्याकडे.
थांबा जरा एक मिनिट, केस तर बांधून येऊ.
चल, काय गरज नाही, राहू दे. हाय, चल चल.
ए, साडा.
काय का नवऱ्याला इज्जत.
तुला इज्जतच नाही लागा, बायको तुला इज्जत देत नाही सर. सोड सोडा.
तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनल तुमचं सर स्वागत आहे. तर आता आम्ही दुबईची तिकीट बुक केले बरं का. तर आता रितू मी ती दुबईला जाणार आहे. वीरभाया होय, येणार आहे ना तू दुबईला?
अरे काय लागा, माझं निघ नाही काय.
काय का तुला आधीच पासपोर्ट कार्ड म्हणलं होतं का रे?
मला बॅन केलंय तिकडं, मला येऊन देत नाही तिकडं. बॅन केलंय.
बायकोला रडवतोय म्हणून ना,
हा, बॅन केलंय मला.
त्याच्यामुळे मी आता बायकोला नाही रडवतो बाबा. बाय मित्रांनो, आता घरी आलोय आपण. चला आता रितूला सरप्राईज देऊया. रितूला माहित नाही आपण कुठे चाललोय ते.
ए, इथं बोंबलू नको, तिला कळलं म्हणजे परत ना मा- माझी वाट लागायची. जा तुझ्या तुझ्या घरी जाऊन बोंबलो. काय नाही सांगितलं बिगितलं नाही तू बघ.
थांब, येऊ दे येऊ दे रितू. रितू आल्यावर सांगतो, आत्ता नाही सांगत.
हा, येऊ देत बेत नाही. इथं इथं सांगू नको लागा, ऐकत जर लागा.
क्लायमॅक्स म्हणजे काय म्हणतात त्याला?
इथं सांगू नको, परत तिला कळलं माहिती माया मागे लागेल लागा.
का बरं? किती तर केलं तर ती माझी बहीण आहे बरं का, सक्की बहीण आहे.
मग बहिणीला घेऊन लागा, तू जागीर लागा.
मी सांगणार. मी जा म्हणजे तू लग्न कशा पाय केलं?
अरे ती माझी बायको आहे, मी त्यासोबत लग्न करेल का तुझ्यासोबत केलंय काय? तू माझी बायको बिको आहे काय?
मी गेला का तिला पण फिरायला कुठं?
अरे तुझी बहीण आहे, घेऊन जा. जा बघ, तुझा भाऊ घेऊन जात असेल तर.
हा काय का? हा म्हातारी तुला बोलून आणतो पाच मिनिटात लगेच.
सांग नको लागा, जाण राहू दे. मी पुरी तुला तू कुणासोबत चाललाय आणि कुठली पोरगी येणार आहे गाडीत सांगतो की कुठं चाललाय.
ए गाडीत नाही चाललो, किरकोळ आहे काय मी?
हा, डब्यात चाललाय.
मी काय किरकोळ आहे होय?
कसला उडणारा डब्यात चाललाय काय?
अगं विमानात चाललोय आपण, किरकोळ माणूस नाही होय.
हा, वरण डासळलेला बी करणार नाही.
थांब पाच मिनिटात आलो. आता रितूला बघ आता कसं. ए रितू, ए बाहेर ये जरा लवकर. थांबते काय करता यार? कुणाला विचारून केस करला?
आ?
कुणाला विचारून केस करला?
काय ए गप बसा.
चल तू घराच्या बाहेर. घराच्या बाहेर जरा काम आहे तुझ्याकडे.
थांबा जरा एक मिनिट, केस तर बांधून येऊ.
चल, काय गरज नाही, राहू दे. हाय, चल चल.
ए, साडा.
काय का नवऱ्याला इज्जत.
तुला इज्जतच नाही लागा, बायको तुला इज्जत देत नाही सर. सोड सोडा.
चल या, किती टाइमपास लावलाय, चल ये बाहेर.
अहो काय झालं एवढं बोंबलायला? एवढ्या आवाजानं तर माझं लेकरू उठलं माहिती का झोपेतून.
तिला पण सरप्राईज द्यायचं होतं, हाय ना पिलू.
अ, काय सरप्राईज आहे ते इथं द्या.
चल तिथे देऊ त्यांच्या संग भांडण.
नाही बाबा, जावा तिकडं.
अगं चल किती
वैताग येते तिकडं बसायला जाऊन.
लय वैताग यायला लागलो नाही तेव्हा इकडलं तिकडलं.
हं. तुम्ही बसलेले असता नाही तेव्हा तिकडं मोबाईल घेऊन, मी नाही बसत.
चल की त्यांच्या जरा भांडण लावते, आपल्यात कसं लावते ते. आता त्यांच्यात ही सरप्राईज दाखवून त्यांना भांडण लाव.
हं.
चल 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 लवकर चल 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 चल.
भांडणच लावताय लोकांमध्ये.
त्या काय आणलंय मी
काय काय
आम्ही आता फिरायला चाललोय विमानानं, ती पण कुठं माहितीये?
विमानानं एकटं एकटा
हं, कुठं?
दुबईला चाललोय, दुबईला.
दुबईला.
मला पण यायचंय.
तुझ्या तुझ्या नवऱ्याला बोल की चल.
चला
चला की विनू भाईला सांगा चल.
त्याला मी काय म्हणलो होतं माहितीये का? विनू भैया तिकीट काढू आपण दुबईचं. काय म्हणला माहितीये मला?
नाही म्हटलं काय.
मला दुबईमध्ये बॅन आहे. म्हणलं का बायकोला रडवतोय म्हणून बॅन केलंय म्हणून.
चल
चल विचारू चल. पक्की अगं त्याला.
त्यांना आता चटणीच बनवते तिथं.
चल लवकर चल.
बनवा बनवा चटणीच बनवा डायरेक्ट.
कसं बसलंय बघ किंवा
ओ ऐ.
डिलीट करून टाकू रे ह्यातलं.
ऐ
अय अय काय विषय काय चालू होता?
विषय काय झालं?
आम्ही दुबईला चाललोय.
हा? ए बंद कर पूर्वी जरा ही बाबा.
दुबईला काय इथं सिरियस
अरे दुबईला
आता
चालू.
जाय की तुझ्या तुझ्या बायकोला घेऊन, माझ्या
भांडायचंच आहे.
मला पण
मला काय करायचं?
बायकोला ढकलून
बरं, पूजा ताईला पण यायचंय ना?
जायचंय, मला पण जायचंय, मला पण यायचं,
मग जा हवा घेऊन.
तुम्ही
माझ्याकडे
मला पण
चला की.
पैसे नाही, पैसे नाही ते माझ्याकडे.
सोबत जायचंय.
तुम्ही काय बहीण आहे का दुश्मन बिश्मन आहे माझी?
काय म्हणला तुम्ही? तुम्ही काय म्हणला?
तुम्ही भाऊ आहे का दुश्मन आहे?
बायकोला रडू
अहो ही तिच्याकडं बोलते. ए बाबा बाया सांग की तुझ्या आईला.
अहो म्हणजे त्यांना पण घेऊन चला की फिरायला,
मला पण जायचं दुबईला.
पैसे नाहीत माझ्याकडे.
त्यांना कधी फिरायला भेटत नाही लवकर.
ए कंगाल बँकेत विचारून.
ना पैसे.
अब दुबई दुबई विमानानं ती पहिला असं तसं नाही.
ए बाबा विमानान जा नाहीतर रेड्यावर बसून जा, मला काय करायचंय?
मला का
हा मला काय करायचंय?
अयो,
अगे दुबईला चाललोय, दुबईला.
हो दुबई.
तुला यायचं नाही का दुबईला?
मला दुबईला जायचं आत्ताच्या आत्ता जाऊन तिकीट बुक करा.
अगं तुला परत नाही तुम्ही,
आत्ताच्या आत्ता जाऊ.
आत्ताच्या आत्ताच जायचंय मला.
अगं परत नाही तुम्ही तुला
नाही, मला आत्ताच जायचंय.
पण आमच्या सोबत यायला काय नको वाटतंय?
अरे तो काय देतोय
मी आम आमचं पैसे जास्त जातात मग.
कशानं?
यार? तू टेन्शन घेऊ नको. तुझा विमानातला खर्च मी करतो. तर तुला विमानात काय खायचं काय प्यायचं
मला ते हवाई सुंदर आहे ना, त्यांना असंच बघायचंय.
मग चल, मी बघून येतो.
मला घेऊन चला.
माझं स्वप्न आहे माझ्या बायकोनं त्या जहाजमध्ये काम केलं पाहिजे, हेलिकॉप्टरमध्ये, विमानामध्ये.
मला जायचंय.
काम केलं पाहिजे.
हा हवाई सुंदरी म्हणजे मी हिच्याकडेच बघतो की.
ओ पूजा बघितला तुला कामाला लावायला बघायला लागली.
मला काय कामाला जातं?
अरे तोपर्यंत मी वर असतो रे.
काय वरच असतो
हा कपडे बिपडे विमानात धुवायला कोण तर नको का?
अय मला माहित नाही.
ती काय माहित नाही. तू तिला ए तू मला का मारायला लागलाय?
विमानात काय मुक्काम दोन दिवसाचं नसतंय, दोन तासात जातंय कुठं जायचं म्हणलं तर.
बघा
दुबईला चाललंय ती.
अगे मी अर्ध तासच जातो दुबईला.
आणि दुबईला जरी गेला तर याच्यावर लक्ष राहू द्या, तसलं मसाज करायला जाणार आहे म्हणते कुठं तर.
दुबई
कसलं?
तू माझ्यासोबत यायला लागली ना मग.
हा तिकडं पण घेऊन जाणार मला.
पाच आणि जिथं तुम्ही ज्या हॉटेलमध्ये राहणार आहे त्या शेजारीच रूम असते तशा मशाजच्या.
ए
होय
हा
होय तुम्हाला
काय हो,
ती कंबारट मोडून घ्यायचं.
लय माहिती.
अगं मला सांगितलं एका जणानं.
अगं मला काय माहित पण नाही आता. आता आम्ही
तुम्हाला काय माहिती?
लय भावाची कडवड नको, माझी बहीण सोबत चालली म्हणून मी
कुठे चाललोय माहिती आहे?
मला जायचंय, नाही तर तुमचं नख मोडील, गाडी
काय करतो तिच्या.
तुम्ही पण या पूजा ताई, घेऊनच चला विनू
मोडील, सगळं मोडील. मला पण जायचंय.
हा
भाईला.
आम्ही बुर्ज खाली
आरो आपण तुझ्या कानातलं दोन्ही पण विकू. हा
<laughs>
असती
नाही गपकी.
हसती कशी.
आम्ही
तिच्या नाही म्हणलं तुझ्या एका कानातलं ऐकायचंय आणि त्यांच्या एका कानातलं,
हिनेच केलंय, हिनेच केलंय, तुझ्याच बायकोने केलंय.
मीच केलंय.
मग असं तरी पण मोडायचंय मला.
होय गिफ्ट आहे ती माझं. हो की गोल्या करत नाही, याच्या करत बोल की.
ही मोड ती मोड.
हा गोल्याच्या कानात आहे की.
हो की मी या बायकडं बोलतो, नी बाय तुमच्याकडं बोलती, लागा अवघडच आहे या बायचं.
अरे तिला बुर्ज खलिफा बघायला नेणार आहे, त्यामुळे ती बोलायला लागली.
हा
काय येणार आहे?
बुर्ज
कुठला
बुर्ज खलिफा,
खलिफा,
तरी खलिफा बघायला नेणार आहे.
बुर्ज खलिफा,
कुठला खलिफा?
बुर्ज खलिफा, बुर्ज खलिफा
भूरचा खलिफा.
म्हणजे काय? काय तिथं?
तिथं असं.
बुरचा खलिफा म्हणते ती. बुरचा म्हणजे लय लांबचा खलिफा.
अगं तिथं बुर्ज खलिफा म्हणजे टावर असतंय, ती टावर बघायला चाललं तिकडं.
होय, कुठं असते नक्की ती? कसं असतंय ती?
टावरचं नाव आहे काय त्या?
हम्म
काय नाव
ती समुद्रात आहे का वर आहे?
रस्त्यावर आहे.
रस्त्यावर आहे टावर.
रस्त्यावर.
अगं टावर आहे असा मोठा.
होय.
टावर बघायला एवढ्या लांब नेणार आहे?
ह्यांनी आणून ठेवलेलं घ्या आधी टीव्हीवर ठेवलेलं आणून ह्यांनी.
हा
हा
एवढ्या लांब टावर बघायला नेणार आहे?
मग
हो, मला पण टावर बघायचं.
काय टावर वर बसून तिथून
मला
मला पण टावर बघायचं.
ढकलणार आहे का तुम्ही?
संधी मिळत असेल तर मी येणार बघ.
मला तो हलक्यात घेऊन नको रे.
माझी सगळ्या माझ्या इच्छा पूर्ण होणार का तिथं आल्यावर?
ओय मला टावर
तुम्ही मला हलक्यात घेऊ नका हो, वर
गाठ गाठ.
बघायला जायचंय.
चढून मला खाली ढकलणार आहे का?
हो मी तुला नेतो पण माझ्या का
मला टावर बघायचंय.
तसंच आहे.
टावर वरनं बस बघून बघ, पण माझी एक आट आहे,
हम्म. काय
उडी मारची वरून.
वरनं टावरनं खाली उडी मारायची. मग
नाही, तुम्हाला घेऊन मारते.
हा चालतंय.
मला वर चढा येत नाही बाबा, नाही तिथं लय जागा.
मग मला पण चढता येत नाही, मग तुमचं
विमानातलं सोडतोय खाली जातोय ना.
नको, विमान कॅश क्रॅश होईल.
विमान तिथं वरती जात नसतंय बुर्ज खलिफावर.
लागा जागला तुझ्या तुझ्या बायकोला घेऊन लागा, माझ्या बायकोला का फुगवायला लागलाय लागा.
मला जायचंय, मला जायचंय, मला जायचंय.
पूजा बघ.
नेणार आहे का नाही?
ला नाही नाही नाजूक परिस्थिती आहे माझी.
मला काय नाजूक परिस्थिती नाही. धताला
जाणार का?
चल, झाला जाऊ ग तेवढं काढायला लाव
अय, जायचंय.
ओ काढा तेवढं
तिकिटाचं बघ काय
बघू ते तिकीट कसलं आहे काढायला होतं.
तिकीट, सोबत जाऊ आपण.
नको तू तुझ्या इथे भेटलं तर परत
अरे तुमच्या नावाचं तिकीट आहे, आम्हाला कसं चालणार ना?
घे बदलून घेऊ जाताना आपण. हा, जाता आज जागे आता झालं की आता तुम्ही
ऍक्शन बिक्शन काय करायचं
होत नसते तसं एकशे.
तुम्ही आता पंढरपूरच बघत बसायचं.
कॅमेरामध्ये तिकीट दाखवू नको का बाबा तू परत स्कॅनिंग झालं तर कुठं बघत बसतो माझं तिकीट.
हा.
ए यार फाडशील बिडशील याडा यायला का तुला का दुबईचं तिकीट आहे ती.
बघ सायकल बिकीवर जायचं तिकीट काढलंय का? जाशील सायकल घेऊन.
ओ बघा नाही तर मला चालवावं लागन सायकल.
हा.
अहो सायकल
मला वाटत नाही
तुझा बापान दुबईवर सायकलीवर गेलता का असं असं करून लागली सांगा
सायकलीचे मोटरसायकलच आहे, सायकलीचं मोटरसायकलच.
मोटरसायकलच.
काय
ते
काय राहत पोरगं पडलं आपल्यासारखं जायला विमानात बसून हाग म्हणतोय.
काय म्हणते मग बरोबरच आहे की.
वरनं संडास कुठे अंगावर पडली तर काय राय गाडी आणायला का मला
कशाला पडती या? बाथरूम असतं लागा त्यात.
गोल्या काय पण बोलतो.
कशाला काय बापासारखं झालाय रा तुला का
मी त्याच्या मोबाईल घेणार.
मोबाईल घ्यायला लागला
ए लागा बाबा गप बाबा, तिला काय पण सांगू ती माघार त्याचं जा.
थांबा हो, बघू द्या.
ए धर.
ओ येत आहे ना तुम्ही?
ओ येत बीत नाही काय आहे फुगू बिगू नको रे, जा तुझ्या तुझ्या घरी जाऊन बस.
पूजा बरं
ए दे त्याचं, दे.
पूजा ताई येत आहे ना?
नाही देणार. हायला दोन दिवसात माघारी पण येणार आहे का?
बघ की
हा.
मग असं किती लांब फिरत असते?
मग फिरायचं की भरपूर जायचंय.
आणि एक फक्त टावर बघायला चाललोय आम्ही तिकडे, बाकी काय काम नाही आमचं.
काय नाही फिरणार एवढं मोठं दुबई, फक्त एक टावर बघून रिटर्न येणार.
ती टावर वरनं मला
गपकी बाय ए
आता
फेकणार आहे खाली.
गपकी
दुबई पाण्यात ओढलाय तुम्ही तुम्हाला टाकलाय चाललंय तिथे विचाराय त्याला.
का
हा.
हा.
चालतंय तुला.
साफसफाई करायला न्यायला?
नाही.
होय रे तू का दुबईची साफसफाई करायला झालंय?
हा काय माहित.
हे साफसफाई असते काय एवढी मोठी तिकीट काढून?
पूजा तुला परत ना सांगतो मी काय विषय आहे ती. तुला
हा.
तुम्ही गोड बोलू नका, मला जायचंय, मला जायचंय.
मी लय भारी अगं लय लांब फिरवायला हे हे ही स्वप्न सुद्धा विचार करणार असल्या ठिकाणी नेतो तुला फिरवायला.
अरे लागा गप लागा, मी दुबईला चाललोय लागा, तुम्हाला हलक्यात घेऊन नको लागा. लय आपण लय माणूस डेंजर आहे.
सबर करो भाई, थोडा थोडा सबर करो.
अहो चला बघूस तू कुठे नेतो तुझ्या बायकोला.
आ-
मी माझ्या बायकोला दुबईला नेणार लागलो, तू तुझ्या बायकोला कुठे नेतो बघ.
आ, सांगतोय तुला आता.
हा बघूच चला.
हा.
हा सर आम्ही चाललो. ए दे आमची आमची तिकीट चला सोड बरं तू.
थांब. आम्ही हे आओ
अगे दे की तीनदा मागताय ती दे.
हा
तिकीट घेऊ.
ए निघ.
आओ तिकीट कशा दिलं, आपण दोघं गेलो असतो की.
ए, जा परत ना अजिबात येऊ नको इकडे.
हाय.
माहिती आहे का लागा? अरे तू हलक्यात घेऊ नको रे.
अरे मी चढच वाहत असतो.
जायचंय काय?
लय भारी. आता आपल्या सोबतच येत असतात बघा ते.
मला काय करायचं येऊ अगर नाही येऊ बघ मारा लागला. चला आपलं काम झालं लवकर आता. आपण दुबईला पॅकिंग बिकिंग करू आपलं.
हा.